नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उद्योगमंत्री udaysamant यांची एक पत्रकार परिषद काल परवामध्ये पार पडली. पण या पत्रकार परिषदेमध्ये उदय सामंतांनी जे एक वक्तव्य केलं आहे, या वक्तव्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये आता पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. असं udaysamant काय म्हणाले की ज्यामुळे चर्चा सुरू झालेली आहे? udaysamant खरं तर एवढंच म्हणाले की पुढच्या 5 ते 7 दिवसामध्ये मी राज ठाकरेंच्या घरी जाणार आहे आणि त्यांच्याकडे जाऊन मी खिचडी खाणार आहे. आता या वक्तव्याकडे इतकं साधं वक्तव्य म्हणून आपल्याला बघता येणार नाही, कारण खिचडी खाता खाता नेमकी कोणती खिचडी शिजणार आहे हे आपल्याला बघावं लागणार आहे. कारण मग प्रश्न असे पडतात आपल्यासमोर की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे खरंच एकत्र येणार आहेत का? त्यांच्यामध्ये राजकीय युती होणार आहे का? राज ठाकरेंच्या मनात चाललंय तरी नेमकं काय? का जसं udaysamant म्हणतायत किंवा त्यांची जेव्हा भेट होईल त्याप्रमाणे राज्याच्या राजकारणामध्ये एका नव्या समीकरणाचा उदय होणार आहे, हे सगळं बघणं फार महत्त्वाचं आहे आणि तेच तर आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, जर पहिल्यांदाच तुम्ही आमच्या चॅनल बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि त्याचबरोबर तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तर मंडळी, 5 जुलैला मराठीच्या मुद्द्यावर हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे विजयी मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले. या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे असंही म्हणाले की आता आम्ही एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी. यावरून उद्धव ठाकरे हे राज ठाकरेंना आपल्या बरोबर घेण्यामध्ये, आपल्याला आपल्या सोबत घेण्यामध्ये प्रचंड आग्रही आहेत एवढं मात्र आपल्याला दिसून आलं. पण राज ठाकरेंच्या मनात काय चाललंय? कारण राज ठाकरे ना त्या विजयी मेळाव्यामध्ये एकत्र येण्याविषयी त्यांनी कोणतंही सुतोवाच केलंय किंवा यापुढच्या काळामध्ये आम्ही युती करू किंवा निवडणुका एकत्र लढवू असंही ते काही बोलले नाहीत. उलट जसे जसे दिवस गेले तसं राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना युतीच्या संदर्भात, म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे या युतीच्या संदर्भामध्ये कोणीही कोणतंही भाष्य करायचं नाही, जर काही बोलावंसं वाटलं तर आधी माझ्याशी बोलायचं, माझी परवानगी घ्यायची आणि मगच भाष्य करायचं, हे कार्यकर्त्यांना त्यांनी बजावलं. त्याचप्रमाणे मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरेंची सभा झाली. या सभेमध्ये सुद्धा त्यांनी उद्धव ठाकरे राज ठाकरे या एकत्र येण्यावर कुठेही भाष्य केलं नाही. त्याच्यामध्ये ते एवढंच म्हणाले की कुणाबरोबर युती करायची, काय करायची ते सगळं नंतर बघितलं जाईल, जेव्हा निवडणुका येतील तेव्हा काय असेल ते मी बोलीन, मी सांगेन.
त्यामुळे एकूण संभ्रम पडलाय की राज ठाकरेंच्या मनामध्ये नेमकं चाललंय काय. आता राज ठाकरे हे प्रत्येकालाच हवेत. राज ठाकरे उद्धव ठाकरेंना सुद्धा आपल्या सोबत हवेत, भाजपला सुद्धा आपल्या सोबत हवेत आणि एकनाथ शिंदेंना तर राज ठाकरे आपल्या सोबतच यावेत असंच वाटतंय. जर चुकून जरी उद्धव ठाकरेंबरोबर राज ठाकरे गेले तर सगळ्यात मोठं नुकसान हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचं होणार आहे. त्यामुळे शिवसेना पहिल्यापासूनच धडपडतीये की राज ठाकरे हे आपल्या सोबत यावेत आणि म्हणूनच कदाचित udaysamant हे पुढच्या 5 ते 7 दिवसांमध्ये राज ठाकरेंची भेट घेणार असतील. पण आता प्रश्न असा आहे की या सगळ्यामध्ये राज ठाकरे हे आपल्याबरोबर प्रत्येकाला का हवेत आणि राज ठाकरेंची नेमकी भूमिका काय आणि तीच कळत नाहीये. कारण राज ठाकरे या युतीच्या संदर्भात, कुठल्याही युतीच्या संदर्भात राज ठाकरे काहीच बोलत नाहीये. राज ठाकरे आत्ता ज्या पद्धतीनं पावलं टाकतायत किंवा ज्या पद्धतीचं राजकारण करतायत किंवा ज्या पद्धतीने त्यांनी मराठीचा मुद्दा उचलून धरलेला आहे, अत्यंत हुशारीनं राज ठाकरे पावलं टाकतायत. याचं कारण असं आहे, आत्ता राज ठाकरेंकडे म्हणजे राज ठाकरेंना थोडक्यात त्यांची बार्गेनिंग पॉवर जी आहे ही त्यांना पहिल्यांदा वाढवायची आहे. उद्या कोणाबरोबरही युती करताना आपली बार्गेनिंग पॉवर ही आपली वाढली पाहिजे, म्हणजे मग आपण आपल्या टर्म्स कंडिशन्स समोरच्यावर टाकू शकतो. आज राज ठाकरेंच्या पक्षाची स्थिती अशी आहे की ना त्यांच्याकडे आमदार आहे, ना त्यांच्याकडे खासदार आहे, ना नगरसेवक आहे. आहे तर काय आहे, तर एक तर राज ठाकरेंचं विजन आहे, राज ठाकरेंचं वक्तृत्व आहे आणि कोणत्याही विषयावर प्रभावीपणे मांडणी करण्याची हातोटी आहे. पण मग अशा वेळेला उद्या कोणाबरोबरही मैत्रीचा हात जर आपल्याला पुढे करायचा असेल तर आपली बार्गेनिंग पॉवर वाढली पाहिजे आणि त्यासाठी राज ठाकरे सध्या काय करतायत तर जो मराठीचा मुद्दा आहे तो प्रचंड तापवण्याचा, तो कॅश करण्याचा प्रयत्न राज ठाकरे करतायत. तुम्ही 5 तारखेच्या मेळाव्यामधलं राज ठाकरेंचं भाषण जर बघितलं तर ते भाषण सुद्धा मराठीचा मुद्दा सोडून कुठेही भरकटू त्यांनी दिलं नाही. अत्यंत कॉम्पॅक्ट अशा पद्धतीनं भाषण राज ठाकरेंनी अत्यंत प्रभावीपणे केलं. तोच अनुभव तुम्हाला मीरा भाईंदरच्या राज ठाकरेंच्या भाषणामध्ये येईल. राज ठाकरेंनी ते दुबे जे आहेत त्यांचा समाचार घेतला, हिंदी सक्तीवरनं समाचार घेतला, पण कुठेही इतर राजकारणांच्या मुद्द्यांना त्यांनी स्पर्श केला नाही. फक्त मराठी हेच फोकस ठेवलं, हिंदी सक्ती लादू देणार नाही हे त्यांनी सांगितलं आणि त्याचबरोबर प्रमाणे त्यांनी जे भाजपाचे दुबे आहेत जे त्यांनी वक्तव्य केलं होतं त्याला त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि ती सभा राज ठाकरेंनी जिंकली, किंवा आपण आपल्या भाषेमध्ये जसं म्हणतो की राज ठाकरेंनी ती सभा खिशात घातली.
लोकांना राज ठाकरेंचं भाषण अत्यंत आवडलं, ते प्रभावीच होतं आणि अशा पद्धतीचं सगळं वातावरण राज ठाकरे कॅश करू पाहत आहेत. कुठलाही मराठीवरचा मुद्दा ते सोडत नाहीयेत आणि म्हणूनच हिंदीमध्ये जर कोणी अति आडेलटट्टूपणा करत असेल की आम्ही मराठीत बोलणार नाही तर त्याला जसाच तसे उत्तर द्या, अगदी याही याच्यामध्ये राज ठाकरेंनी ठणकावून सांगितलेलं आहे. एकूण राज ठाकरेंनी आपला फोकस जो आहे तो मराठीवर पूर्ण केंद्रित केलेला आहे आणि त्यामुळे आज मराठी मतदार जो आहे त्यांना राज ठाकरेच्या जवळ तो आकर्षित होताना दिसतोय आणि याच मुद्द्यावरून आज राज ठाकरे प्रत्येकाला आपल्या बरोबर हवे. मग आता उदय सामंत जेव्हा भेट घेतील तेव्हा नेमकं काय घडेल, तर मला असं वाटत नाही की त्या 5 ते 7 दिवसानंतर जेव्हा काही भेट होईल तेव्हा काही फार मोठं घडेल असं नाही आहे. उदय सामंत भेट घेऊन बाहेर आल्यानंतर काय म्हणतील, तर आमची भेट छान झाली, खिचडी खूप छान होती, वहिनींनी खूप छान खिचडी केली, हेच ते म्हणतील. याच्या पलीकडे ते जास्तीत जास्त पत्रकारांनी विचारलं तर काय म्हणतील, हां आम्ही त्यांच्यासमोर काही बोललेलो आहोत, आमची त्याबाबत काही चर्चा झाली, पण राज ठाकरे असं म्हणालेले आहेत की आपण याच्यावर सविस्तर चर्चा करू आणि राज ठाकरे सकारात्मक दिसले. एवढी 4 वाक्यच उदय सामंत आपल्या समोर येऊन, माध्यमांच्या समोर येऊन बोलणार आहेत. मग प्रश्न असा येतो की राज ठाकरेंच्या मनात नेमकं चाललंय काय? राज ठाकरेंना खरंच उद्धव ठाकरेंच्या बरोबर युती करायची आहे का? राज ठाकरेंना पॉलिटिकल युती करायची आहे का? राज ठाकरेंना आत्ता उद्धव ठाकरेंच्या बरोबर महापालिका निवडणुका लढवायच्या आहेत का? राज ठाकरे एकला चलोरेची भूमिका घेणार आहेत का? का राज ठाकरे भाजपबरोबर किंवा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर जाणार आहे? आता भाजप तर त्यांना आपल्याबरोबर घेऊ शकत नाही, कारण एकूण जो हिंदी भाषकाचा एक तर मुळामध्ये भाजपने आपला अजेंडा जो आहे किंवा ज्याला आपलं नॅरेटिव्ह आहे ते भाजपाने सेट केलेलं आहे. आज अमराठी लोकांची जी वोट बँक आहे ती भाजपाने बरोबर आपल्याकडे कॅश केलेली आहे. त्यामुळे भाजपाला आत्ता राज ठाकरेंना बरोबर घेण्यामध्ये तसा इंटरेस्ट नाही. मग एकनाथ शिंदेंबरोबर युती व्हावी हे भाजपला सुद्धा वाटतंय. ती एकनाथ शिंदेंच्या बरोबर युती होईल का आणि पुढच्या राजकारणामध्ये ही नवी समीकरणांचा उदय होईल का, हाच खरा प्रश्न आहे. कारण आता उद्धव ठाकरेंबरोबर ते जातील का नाही जातील, तर आत्ता तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार, विश्लेषकांच्या म्हणण्यानुसार राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या बरोबर जाणार नाहीत. याचं कारण मला असं वाटतं, जो कोहिनूर मिलमुळे जे राज ठाकरे अडचणीत आलेले आहेत किंवा अडचणीत आहेत, त्यामुळे त्यांना भाजपच्या विरोधामध्ये जाऊन आत्ता कोणतंही पाऊल उचलणं हे शक्य होणार नाही. राज ठाकरेंना स्वतःलाही जाणवत आहे की आपण उद्धव ठाकरेंबरोबर गेलो तर आपल्याला जास्त फायदा मिळणार आहे, पण एकदम राज ठाकरे तशा पद्धतीचा निर्णय घेऊ शकतील का?
हाच खरा प्रश्न आहे. ते आत्ता भाजपचा विरोध पत्करू शकणार का? तर मला असं वाटतं की ते भाजपाच्या विरोधामध्ये फार जाऊ शकणार नाहीत, कारण कुठेतरी माणसाचे हात दगडाखाली अडकलेले असतात. त्यामुळे कदाचित एका नव्या समीकरणाचा उदय होईल असं जे एक चित्र वाटतंय ते म्हणजे राज ठाकरे हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेबरोबर जातील. याचं कारण असं आहे, एकनाथ शिंदे सातत्याने असं म्हणतायत की आमची शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि राज ठाकरे जर का एकनाथ शिंदेबरोबर गेले तर एक ठाकरे ब्रँड शिंदेंच्या शिवसेनेबरोबर जोडला गेला अशा पद्धतीचं एक चित्र महाराष्ट्रासमोर जाईल की जे एकनाथ शिंदेंसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यातून कोकण बेल्ट जो आहे तो कोकण बेल्ट हा कायमच पहिल्यापासून शिवसेनेचा राहिलेला आहे. आज शिंदेंनी बऱ्यापैकी कोकणामध्ये फोडाफोडी करून आपलं तिथलं साम्राज्य तयार करण्याचे प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि यामध्ये जर का राज ठाकरे त्यांच्याबरोबर आले तर कोकणामध्ये त्याचा खूप मोठा प्रभाव पडणार आहे आणि म्हणूनच सगळ्यांनाच राज ठाकरे हवेत, पण आगामी काळामध्ये नेमकं कोणतं समीकरण जुळतंय हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.